नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव Nitin Koravi, मी कोल्हापूर महाराष्ट्रमधून आहे आणि आज महालक्ष्मी RCM शॉपमध्ये आम्ही बसलेलो आहे आणि या सरांना फ्री मिळाल्याबद्दल त्यांचं आपण त्यांच्या मुखाद्वारे मनोगत ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव तुमचं?
माझं नाव सतीश लोळे.
हां, तुम्ही काय करता ॲक्च्युली?
माझं सोनार काम आहे.
बरं, तुम्ही राहायला?
राहायला कोल्हापूरमध्येच, दुधाळे.
दुधाळी काय? बरं, RCMच्या वस्तू तुम्हाला कन्सेस्टिव्ह ऑफर मिळाल्यामुळे तुम्हाला कसं वाटायला लागलं?
खरं तर खरेदी आपण प्रत्येक बाहेर दुकानामध्ये करतोच, पण आपल्याला आतापर्यंत कधी फ्री मिळालेली नाही आहे. आणि आपले प्रोडक्ट पण चांगले आहेत, गुणवत्तावर्धक आहे.
हां हां
आणि त्याचबरोबर आपल्याला जर फ्री मिळत असेल तर आणि आनंद दुगणित होतो.
तुम्हाला 6 महिने खरेदी केल्यानंतर किती रुपयाचा माल फ्री मिळाला?
हां. आज मी कसं 1,500ची खरेदी करत होतो प्रत्येक महिन्याला, तर साधारण मला 800-850 रुपयाची मला फ्री वस्तू मिळाली.
हां हां मग तुम्ही आनंदित आहेत आणि तुम्ही भारतीय लोकांना काय सांगू शकता?
हो. खूपच आनंद. आज बघा, असं आपण प्रत्येक दररोजच्या जीवनामध्ये आपण वापरत असतो वस्तू, त्या दररोज खरेदी करावं लागतातच. इतर कुठेतरी आपण खरेदी करतच असतोय. आपल्याला क्वालिटी आणि याचं आपल्याला म्हणजे साधारण आपण लक्ष देत नाही त्याच्याकडे. पण आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचं आणि स्वस्त जर मिळत असेल तर आपण RCMच्या दुकानामध्ये खरेदी करायला हरकत नाही.
धन्यवाद, धन्यवाद. मॅडम, तुम्ही किती महिने वापरताय?
खूप वर्षे.
खूप वर्ष. तुम्हाला ह्या वुमनविषयी कसं वाटायला लागलं तुम्हाला?
खूप छान वाटायलंय. फ्रेश वाटतं एकदम आणि एकदम हेल्दी.
हां, तुमचं आरोग्याविषयी पहिले काय प्रॉब्लेम होते?
हो, आरोग्यविषयी. हो.
काय काय म्हणजे?
अशक्तपणा वाटायचा, काय करू वाटायचं नाही. ही गोळी खाल्ल्यापासून म्हणजे खूप छान आहे.
हां, ते चेहरा वगैरे तुमचा एकदम बेस्ट वाटतोय, तब्येत पण तुमची चांगली वाटते.
हो, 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 हो.
मग तुम्ही लेडीजसाठी काय मेसेज सांगताय?
हां, हे तुम्ही वापरू शकताय. गोळी छान आहे खूप एकदम.
याचा साईड इफेक्ट काय आहे का?
काही नाही, एकदम छान.
ओके ओके, धन्यवाद. जय RCM.
धन्यवाद.
जय.
जय.